ना विचारा नका प्रणिती शिंदेकडून नावाची अफवा पसरवण्याची टीका जाते भाजपवर केली जात आहे कशा पद्धती भारतीय जनता पक्षामध्ये कुठलाही कार्यकर्त्याला विचारा कुठल्याही नेत्याला विचारा आमचं स्पष्ट मत होतं की दुसऱ्या पक्षातून माणसं घेऊन आमच्यामध्ये निवडणूक लढविता कामा नाही आणि कोणालाही घेऊ नका त्यामुळं आजपर्यंत कोणी दुसऱ्या पक्षाच्या कुठल्याही कॅन्डिडेटसाठी कुणाच्या घरात गेलं नाही कुणाला चौकशी केली नाही किंवा अफवा पसरायची तर लांबच राहिलं कारण आम्हीच तयार नाहीत अपघासाठी पसरवायचं असं कोणीतरी काहीतरी आपलं स्वतःबद्दल लय वेगळं मत करून घेत असेल तर ते चुकीचं आहे असं भारतीय जनता पक्षामध्ये अनेक कार्यकर्ते आहेत जे तळागळापासून पस्तीस चाळीस चाळीस वर्ष काम करतात आणि त्याने त्यांनी न निवडणूक आज बघतोय गेले तीन निवडणूक भारतीय जनता पक्षाचा हा बाले किल्ला आहे आणि या जन या सोलापूरच्या जिल्ह्यातील जनतेला माहीत आहे की कुठला पक्ष आजपर्यंत काम केलं या या सोलापूर जिल्ह्याचा विकास केलं हे सगळ्यालाच जाणू असल्यामुळं आप या वेळेलाही आम्ही जर सा, नाव तो तो का आता साम स सर्वसामान्य कार्यकर्त्याला उभा केलं तरी आम्ही निवडून आणण्याची ताकद आमच्यात आहे का साहेब सातपुते असतील किंवा जय सिद्धेश्वर स्वामी असतील यांच्या नावाची चर्चा आहे किंवा बाहेरून आलेले अमर साबळे असतील यांच्या पण नावाची चर्चा आहे यांच्यात कुठले नाव फिक्स होऊ शकतं का आता नाव कुठलं पिक फिक्स होऊ शकतं हे भारतीय जनता पक्षाचं सर्वे असतं आहे जे आपल्या निवडणूक कोर कमिटीने सर्व्हे सातत्यानं करत असतात त्यांचं जे काही सर्वे रिपोर्ट येईल त्याच्यावरून ते ठरवत असतात त्यामुळं आम्हाला मी सांगितलं की आम्हाला अजूनपर्यंत बोलील नाही दोन दिवसांनी आम्हाला सगळ्या आमदारांना बोलवणार आहेत चर्चा करणार आहेत मग मला विरोधकांकडनं टीका केली जाते की भाजपकडं उमेदवार नाही आहे आणि त्यामुळं पहिल्या दीत नाव डिक्लेअर होत नाही दुसऱ्या दीत नाव डिक्लेअर होत नाही सातत्यानं टीका होते सोलापूर सारखा मतदारसंघ जिथं तुमचा वर्च गेल्या मी सांगितलं गेल्या तीन निवडणुकीचं लोकसभेचं आपण विचार केला असता शेवटच्या टप्प्यामध्येच भारतीय आपल्या सोलापूरच्या भारतीय जनता पक्षाचा उमेदवारी जाहीर झालेली जा आहे आणि तिन्ही वेळाही आम्ही जे कोणी विरोधक असेल त्यांना घरी पाठवलेलं आहे ह्यावेळी आमची एवढी ताकद आहे की आम्ही त्यांना घरीच पाठवू त्यांनी आमच्या पाठीतल्या उमेदवाराबद्दल चिंता करण्याचं भाजप चमत्कार तसं काही चमत्कार होणार आहे पुन्हा यावेळेस नाही चमत्कार काय केला आम्ही जे आहे ते कॅन्डिडेट गेल्या वेळेला स्वामींना उभं केलं महाराजना त्यांनी बेडा जंगम असल्यामुळं त्यांच्याकडे सर्टिफिकेट असलं बेडा जंगम हा एस सीमध्ये येतो हा मूळ तर त्यामुळं आम्ही त्यांना उभं केलं चमत्कार असं काय नाही केलं आम्ही कुठल्या तर बाहेरच्या माणसाला म्हणून उभं केलं नाही आपल्याही नावाची चर्चा आहे ना मी सांगितलं की माझ्या मावाची चर्चा नाही आहे हे जसं तुम्ही म्हणता ना लोकांनी उठिलेलं वावटळ आहे किंवा आमच्याबद्दल केवळ कुणाची तरी बदनामी करण्याचा कारण एक म समोर एक हे ठेवून त्यांनी आमचं नाव पुढं करत आहे